आज काय माहितीये का?
काय?
आज चॉकलेट डे आहे. काय चॉकलेट बिकलेट आणलं का नाही?
हा मग चॉकलेट आणलं की तर.
दे की मग. असलं चॉकलेट आणलंय वय?
मग?
खातोच.
त्याला काय झालं, चॉकलेटच आहे.
मी बघ आता कसले चॉकलेट आणले. Happy chocolate day.
हे कशाला आणले चॉकलेट?
का, काय झालं?
हे चॉकलेटला एवढा पैसे खर्च करूस तर एक विमलची पुडे आणली असती तर दिवसभर गेली असती ना मला. हे आणले हे?
आणि इकडं लायकीच नाही खायची, राहू दे, पुड्याच खात बस आणि हे जर सगळं बस चॉकलेट.
काय लागा माझं चुकलं? ह्याच्यापेक्षा एक विमलची पुडी आणली असती तर माझं काम होते ना. फुकटचे पाकाट लोक पैसे घालवतात काय. पुन्हा काय आले माघारी आता रागानं गेलते.
माझा का फोन नाही उचलत? आणि माझा नंबर सेव्ह आहे की याच्यात, तरी बी नाही उचलत फोन बघून पण.
अगं ती मी फोन उचलून नाही म्हणूनच सेव्ह केला होता तुझा.
आज रोज डे आहे माहित आहे ना?
हा मग.
मग मी किती फोन लावले सकाळ धरून, एक पण फोन नाही उचलला.
तेच.
राहू दे.
अगं थांब थांब, अगं रोज डे, प्रपोज डे आहे. आयला आता इथं कुठली गुलाब द्यावी ती? कशाची फुलं आहे? कानेरीची फुलं आहे ती द्यावी का कुठली? आयला माझे खरं बोलण्यानं तर दुसरी तुटते. हे चला जातो बघतो कुठं तरी. आईला कुठं हिला फुलं. आयला आता ही फुलं देतो. Happy rose day.
हे फुलं आणले तुम्ही तरवाड्याचे, घाल चुलीत. गुलाबाचं फुल नव्हतं का?
अगं आज गुलाब महाग असते रोज डे दिवशी, म्हणून कुठलेही फुल चालतं, त्याला काय आहे एवढं?
गुलाब किती महाग असला ना तर प्रेमात का नाही गुलाब देते तीच.
प्रेमात कुठलंही फुल चालतं, त्याला काय होतंय?
गुलाबच चालतं आज. एक गुलाबाचं फुल आणू शकत नाही तू?
असं नसतं, हे पण चालतं.
चालतं तर मग राहू दे.
अगं गुलाब गुलाब ए.
त्या दिवशी चॉकलेट डे होता, त्या दिवशी बी चॉकलेट डे दिवशी बी नाराज झाली. गुलाब डे होता, गुलाब नाही मिळालं म्हणून नाराज झाली. आज टेडी डे आहे. आज असा माझ्या हातानं तयार केलेला होममेड टेडी देणार आणि खुश करणार. त्या दिवशी नाराज झाली होती रोज डे दिवशी. आज का नाही तुझ्यासाठी स्पेशल आणलंय. आज आहे टेडी डे. आज माझ्या हातानं तयार केलेला टेडी मी तुला गिफ्ट देणार.
खरं आहे? अयो हा.
Happy teddy day.
हे टेडे आहे का तात्या विंचू आहे का भूताची बाहुली आहे? टेडे हे तर विकत मिळते, ते टेडे आणू शकत नाही का?
अगं त्याला काय करते, माझ्या हाताने मी तयार केलेला टेडी घे गिफ्ट.
हे टेडे ना तुझ्याच घरात ठेव.
अगं ही टेडी आहे टेडी.
टेडी डेचा नुसता पचका केलाय आज.
अगं हे माझ्या हाताने तयार केलेला टेडी आहे.
राहू दे, ठेव देवारे आणून.
टेडी आहे टेडी.
भूताची बाहुली आणली आणि आणली आहे टेडी डे म्हणून.
गिफ्ट घे.
नको आहे मला.
टेडी टेडी.
नको.
आईला काय भारी मी हाताने तयार केला होता टेडी आणि तिला पसंत नाही. जाऊ दे, मला पसंत आहे. आयला आज प्रपोज डे आहे, जेडीला आज प्रपोजच करतो. जेडे, तू माझ्या संग लग्न करते का?
नाही.
मग मी तुझ्यासोबत लग्न करतो.
No, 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 no.